नमस्कार. सावनीने खूपच घाणेरडी चाल खेळलेली असते. मुक्ताला पाण्याच्या टाकीमध्ये टाकून पाणी आतमध्ये टाकीत सोडलेलं असतं. त्यामुळे मुक्ता खूपच गुदमरत असते, तिला श्वास घेता येत नसतो. पण सागरने तिला दिलेलं घड्याळ, त्यामुळे सागरला सर्व गोष्टी समजत असतात. तो म्हणत असतो, मुक्तांच्या हार्टबीट एवढ्या का वाढल्यात? नक्कीच त्या कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये आहेत. सावनी मात्र खूप खुश असते. सावनी म्हणत असते, मुक्ता तू काही कर, आता तू कोमल आणि अभिषेकचं लग्न थांबवू शकत नाहीस. तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. मुक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी आता माझ्या नाटकाचा खेळ सुरू. इकडे तू जाणार आणि तिकडे कोमल खड्ड्यात पडणार. तेवढ्यात मात्र सागर जोरजोरात धावत धावत तिथे आलेला असतो. सावनी सागरला बघून खूपच मोठ्या धक्क्यात जाते आणि सागरची नजर सावनीवरती पडलेली असते, पण तो सावनीला बघितलं हे दर्शवत नाही. शेवटी सागर तिथून निघून गेलेला असतो. सावनी स्वतःशीच बोलते, बरं झालं गेला तो, मला असं वाटलं होतं की त्याला संशय आलाय. आणि सावनी तिथून निघून जाते. सावनी निघून गेल्यानंतर सागर मुक्ताला हाक मारत असतो. तेवढ्यात मात्र सागरचं लक्ष त्या पाण्याच्या टाकीकडे जातं. सागर त्या पाण्याच्या टाकीचा दरवाजा उघडतो आणि आतमध्ये असलेल्या मुक्ताला बघून तो मोठ्याने ओरडतो, मुक्ता तुम्ही तिथे कशा काय? पण मुक्ताच्या तोंडाला बांधलेलं असतं. सागर मुक्ताला कसंबसं पाण्याच्या टाकीतून बाहेर काढतो. बाहेर काढल्यानंतर मुक्ताच्या पोटामध्ये पाणी गेलेलं असतं, ते पाणी बाहेर काढत असतो. मुक्ताला थोडा थोडा श्वास घ्यायला जमत असतो. त्याच वेळेला मुक्ता सागरला म्हणते, सागर चला, चला सागर लवकर चला, आपल्या आपल्या कोमलचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं, सागर चला. तेव्हा सागर बोलतो, पण मुक्ता तुमची ही अवस्था कुणी केली? मला फक्त नाव सांगा, तिची आज अशी अवस्था करेन ना. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, कोण करणार, कोण करणार सागर? सावनी, सावनीनेच माझी ही अवस्था केली. मला कळून चुकलंय सागर, सावनी एक नंबरची नालायक आहे. सावनी कधीच सुधारू शकत नाही सागर, तिला लवकरात लवकर तिची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा मात्र सागर मोठ्याने ओरडतो, सावनी आता तुला सोडणार नाही. इकडे फेरे घ्यायची वेळ सुरू झालेली असते आणि अभिषेक आणि कोमल 7 फेरे घेत असतात, 7 वचनं देत असतात. तेवढ्यात मात्र सागर मोठ्याने ओरडतो, गुरुजी थांबा. आणि तो स्टेजवर जातो आणि कोमलला अभिषेक पासून लांब करतो आणि मोठ्याने बोलतो, हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा अभिषेक बोलतो, दादा तुम्ही काय बोलताय? तेव्हा मात्र अभिषेकच्या सनसनीत कानाखाली सागर देतो आणि म्हणतो, गप्पा बस, कुणाला दादा बोलतोयस? अरे तुझी लायकी तरी आहे का मला दादा म्हणायची? अरे स्वतःच्या मनाला विचार आधी, तू किती चुकीचं वागतोयस ते. सावनी मात्र तिथे कुठेच दिसत नसते. सावनी बाहेर गेलेली असते. तिला असं वाटत असतं की लग्न मोडलं. आणि तेवढ्यात मात्र सागर मोठ्याने बोलतो, लग्न मोडलं, हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा कोमल बोलते, दादा काय चाललंय तुझं? अरे तू असं का वागतोस? तेव्हा लगेच तो कोमलचा हात धरतो आणि मुक्ताजवळ नेतो. तेव्हा मात्र मुक्ताची जी अवस्था असते ती बघून कोमल घाबरते आणि कोमल मुक्ताला म्हणते, वहिनी काय झालं? तू एवढी कशी काय भिजलीस? वहिनी बोल, तुला गुदमरायला काय होतंय वहिनी? तेव्हा मात्र मुक्ता काहीच बोलत नसते. त्याच वेळेला सागर कोमलला बोलतो, खरंच तुला मुक्ताची काळजी आहे? तेव्हा कोमल बोलते, हो दादा, मला वहिनीची काळजी का नसणार? तेव्हा लगेच सागर म्हणतो, मग तुझ्या नवऱ्याला विचार. तुझ्या नवऱ्याने आणि त्या सावनीने मिळून त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये ढकललं होतं आणि त्याच पाण्याच्या टाकीतून मी मुक्ताला आज वाचवलंय, नाहीतर मुक्ता आज आपल्यात नसत्या. कळतंय का तुला कोमल माझ्या बोलण्याचा विचार? कळतोय का? जातोय का तुझ्या डोक्यापर्यंत? तेवढ्यात मात्र इंद्रा बोलते, अरे सागऱ्या तू काय बोलतोयस? अरे म्हणजे सुनबाई टाकीत पडली होती. त्याच वेळेला लगेच इंद्रा असं बोलल्यावरती सागर बोलतो, मम्मी टाकीत पडली नव्हती तर टाकीत टाकलं होतं मुद्दामून, कारण कोमल आणि अभिषेकचं लग्न पार पडावं म्हणून. पण अभिषेकचं ऑलरेडी लग्न झालंय हे सत्य फक्त आणि फक्त मुक्ताला माहिती होतं. आणि हे कोमल, ती अनुजा आहे ना अनुजा, तीच अभिषेकची खरी बायको आहे. मी स्वतः सत्य काढलंय शोधून. तेवढ्यात मात्र सावनी आतमध्ये येत असते आणि म्हणत असते, वा लग्न मोडलं. इकडे घोळका झालेला असतो. सावनीला असं वाटत असतं की तिथे कोमलच पडले, कारण अभिषेक तर तिला दिसत नसतो. तेवढ्यात मात्र सावनी आत येते आणि बोलते, काय झालं काय झालं? तेवढ्यात सागर सावनीच्या झिंजा पकडतो आणि मुक्ताच्या पायाशी टाकतो. मुक्ताला जिवंत बघून सावनीला धक्का बसतो. त्याच वेळेला सागर सावनीला बोलतो, काय झालं सावनी, धक्का बसला का मुक्ताला जिवंत बघून? नाही बसलाच असेल आणि तसाच धक्का बसला पाहिजे.
एक गोष्ट लक्षात ठेव सावनी, तू जे वागलेस ना त्याची शिक्षा तुला मिळणार. सावनी, तू फक्त मुक्ताला मारण्याचा प्रयत्न केला नाहीस तर कोमलचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न केलास. तेव्हा मात्र सावनी हसते आणि बोलते, हो केला मी कोमलचं आयुष्य बर्बाद होण्याचा प्रयत्न. आता या कोमलचं लग्न झालंय म्हटल्यावरती अभिषेक हिला सोडणार आणि त्या अभिषेकचं पहिलं लग्न झालंय तुम्हाला माहीत तर पडलंच असेल. तेव्हा मात्र इंद्रा सावनीच्या सनसनीत कानाखाली देते आणि सावनीला बोलते, अगं माझी सून जिवंत असताना तुला काय वाटलं माझ्या पोरीचं कधी वाईट होईल? अगं माझी सून माझ्या घराकडं कुणाची नजर पडू देणार नाही, एवढी खमकी आहे ती. तुला जसं वाटतंय ना तसं काहीच झालं नाही. कोमलचं आणि त्या अभिषेकचं लग्न झालेलंच नाही. हे ऐकून मात्र सावनी चांगलीच चाट पडलेली असते. तेवढ्यात तिचं लक्ष अभिषेकवरती जातं. तेव्हा अभिषेक मान हलवतो. तेव्हा मात्र सावनी चांगलीच गप्प बसते. त्याच वेळेला सागर उलट्या हाताची सनसनीत कानाखाली सावनीच्या देतो आणि सावनीला म्हणतो, सावनी गेलीस आता तू, आता काही झालं तरी तू जिवंत राहू शकत नाहीस. आता मी तुला सोडणार नाही. माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केलास, तिला पाण्याच्या टाकीमध्ये ढकलून दिलंस, आता मात्र मी तुला पोलिसांच्या ताब्यात देणारच. तेव्हा लगेच कोमल सावनीच्या जवळ जाते आणि सावनीच्या सनसनीत कानाखाली देते आणि सावनीला म्हणते, लाज नाही वाटली तुला? एवढा घाणेरडा गेम कसा काय खेळू शकतेस तू? अगं तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर कधी सुधारणार आहेस तू? मुळात तुला सुधारायला देऊन सुद्धा वेळ नाही, काहीच होत नाही. कितीही सुधारण्याचा तुला प्रयत्न करा तरी सुद्धा तू सुधारू शकत नाहीस. आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सगळं सत्य बाहेर आणायचं होतं. तेवढ्यात मात्र मुक्ता सावनीच्या जवळ जाते आणि सावनीच्या सिंजा पकडत तिला म्हणते, सावनी अगं कधी सुधारशील तू? मुळात तू सुधारू शकत नाहीस या गोष्टीवरती माझा विश्वास बसला. मला खरं सांगायचं तर तुझ्याशी आता बोलायचंच नाही, कारण तू त्या लायकीचीच नाहीस. मुळात तू कधी सुधारूच शकत नाहीस सावनी. आता मात्र बस झालं. आता तू जे वागलेस ना त्याच्या कर्माची शिक्षा तुला मिळणार आणि ती शिक्षा मी स्वतः देणार. तुला मी सहजासहजी सोडणार नाही सावनी. तुझी अशी काही अवस्था करेन की तू बघच. तेव्हा मात्र सावनी खूपच घाबरलेली असते. सावनी म्हणत असते, बस झालं, आता काय करू मी, कशी इथना निसटू? तेवढ्यात अभिषेक तिथना पळून जाण्याचा तयारीत असतो, पण लकी आणि मिहीर त्याला धरतात आणि लकी आणि मिहीर अभिषेकला पकडून आणत कोमलच्या पायावरती टाकतात. तेव्हा कोमल अभिषेकची कॉलर पकडते आणि अभिषेकच्या सणसणीत कानाखाली मारते. अभिषेकला म्हणते, तू माझ्या वहिनीला पाण्याच्या टँकीमध्ये ढकललंस, तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास. माझी वहिनी तर तुझ्यावरती अविश्वास दाखवतच होती, पण मी मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, कारण मला असं कुठेतरी वाटत होतं की तू तू स्वतः असं काहीतरी वागू शकत नाहीस, कारण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास होता, माझं तुझ्यावरती प्रेम होतं आणि मला पूर्ण खात्री होती की तू फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करू शकतोस. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला या गोष्टींच्या बाबतीत पडायचंच नाही. आता काही झालं तरी मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंद्रा अभिषेकच्या सनसनीत कानाखाली आवाज काढत मुक्ताला म्हणते, मुक्ता पोलिसांना फोन कर आणि ह्याची धिंड काढायला सांग, याला सोडायचं नाही आणि या सावनीला तर जेलमध्येच राहण्याची व्यवस्था करा. तेव्हा सागर म्हणतो, तुला तर सावनी मी सोडणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनी कायमची जेलमध्ये राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.